पुणे शहरापाठोपाठ विद्येचं माहेरघर समजल्या जाणाऱ्या बारामतीमधील तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयातील बारावी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा त्यांच्याच वर्गातील दुसऱ्या विद्यार्थ्याने कोयत्यानं वार करून खून केल्याचा धक्कादायक प्रकार आज सकाळी बारामतीमध्ये घडलाय आणि या प्रकारामुळे बारामती परिसरात मोठी घबराट पसरली आहे. मागील काही दिवसांपासून कोयत्याचं लोण महाराष्ट्रात पसरलंय आणि ते मागील काही दिवसात बारामतीतही पोहोचलंय. बारामतीसुद्धा कोयत्याने अनेक घटना घडलेल्या असून अनेकांना जीव गमवावा लागल्याच्या घटना घडल्या आहेत. बारामतीसारख्या शांतताप्रिय शहरात अशा घटना घडत असल्याने नागरिकांमधून चिंता व्यक्त केली जाते. याबाबत या घटनेतील अल्पवयीन तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांनी दिली.
आज अ, साधारणतः साडे अकरा वाजता या प्रांगणामध्ये बारावीचे तिघेही अ, वर्गमित्र आहेत आणि दोन अल्पवयीन अ, विधी संघर्षग्रस्त बालकांनी मिळून तिसऱ्या अल्पवयीन एका बारावीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्याचा त्याने अ, शस्त्राचा वापर करून या ठिकाणी त्याच्यावर हल्ला केलेला आहे. त्याच्यामध्ये दुर्दैवाने त्याचा अ, मृत्यू झालेला आहे. अ, याच्यामधील एक विधी संघर्षग्रस्त बालक जो आहे तो ताब्यात घेतलेला आहे आणि दुसऱ्याचा शोध सुरू आहे. त्याचं कारण की महिनाभरापूर्वी गाडीवरून कट मारण्याचं यांचं कारण आहे. साधारणतः एकवीस सप्टेंबर रोजी जे आमचे D Y S P Sudarshan Rathod आहेत, त्यांनी या कॉलेजमध्ये येऊन जीवराज सभागृहामध्ये विद्यार्थ्यांना कायदा सुव्यवस्था आणि या गुन्ह्याच्या वेगवेगळ्या अनुषंगानं, लैंगिक गुन्ह्याच्या अनुषंगानं त्यांना सखोल मार्गदर्शनही अ, केलेलं होतं. कॉलेजमध्ये सुद्धा सिक्युरिटी व्यवस्था आहे, सी सी टी व्ही आहे. असं असतानाही त्याने ते दप्तरामध्ये शस्त्र लपवून आणून त्याने ते अ, हल्ला चढवलेला आहे आणि त्याच्यामध्ये ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्याच्यातील एक आरो एक जो बालक आहे ते ताब्यात आहे, दुसऱ्याचा आम्ही शोध घेतो.
सगळेच आरोपी जुवेनाईल आहेत का?
अ, सर
सगळे अ, दोनच आरोपी, दोन आरोपी म्हणता येणार नाही, दोन विधी संघर्षग्रस्त बालक आहेत आणि ते अ, अल्पवयीन आहेत.
जुवेनाईल.
ते
सर यातील एक आरोपी ज्यानं कोर्टानं वार केला, त्यात तो कंटिन्यू नशा करत असल्याची माहिती त्या ठिकाणी समोर येते.
आरोपी म्हणता येत नाही याला. अ, जे सगळे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत आणि असली कुठलीही माहिती जी नशा संदर्भात आहे ती अ, पुढे आलेली नाही. आणि एकाला ताब्यात घेतलेला आहे आणि दुसऱ्याचा आम्ही ताब्यात घेतो.
मयत विद्यार्थ्याचं नाव
नाव सांगता येणार नाही, सगळे अल्पवयीनच आहेत.
नाही माहीत.
ठीक, अल्पवयीन आहेत, त्याच्यामुळं आपण नाव तिघांचंही सांगू शकत नाही. ठीक आहे, ठीक आहे, thank you.
धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.